नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, आज तुम्हाला काय सांगणार आहे. पिलू आहे घरातच, आज सुट्ट्या आलं अचानकच लागलेले आहेत. म्हणजे अचानक का झाले हे सांगते तुम्हाला. हां, अरे हो. तर या बसलेत मुलं, सोनू बसला या. मी बनवत आहे एकदम नॉर्मल मॅगी. किचनमध्ये जयूच्या आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एकदम नॉर्मल, ह्याच्यात काय न टाकता, हे स्पेशल आहे. आजची घटना सांगते तुम्हाला काय झालंय. गरमी भयानक आहे. जयूनं घातलेला आहे ड्रेस टॉपमध्ये बघण्याचं हे का टॉप आहे. खूप वर्ष राजश्री हो लहान होती तेव्हाच आहे. हे बघा लूज, हे असं झालेलं आहे, खूप लूज आहे. तर मग राजश्रीला शिलाई शिकवायला मऊमध्ये आणलेली ना, त्यावेळी एक दोन वेळाच घातलेला आहे वेगवेगळी डिझाईन टाकून. तर चला तुम्हाला काय दाखवते मेन. तुम्हाला आणलेलं आहे मी बाहेर. काल इतका पाऊस पडला आहे, तुम्हाला काय सांगू, इतका पाऊस पडला आहे, तुम्ही बघून घ्या. तर पावसाचा कुठंच काय नाही असा झाला आहे. आणि न्यूजमध्ये एवढा आलेला आहे की दिल्ली पूर्ण असं वाटतंय की ती म्हणत नाही का बादल फटला, धरण फटलं, तसा झाला आहे म्हणून. हे बघा, तर तुम्ही बघू शकता हे असं आहे, काही नाही. हे नालं गच्च भरून चाललेलं हे आहेत ना, हे नाले ते सगळे भरून चाललेलं. आता एक थेंबसुद्धा रात्री म्हणजे रात्री झाला आहे थोडा पाऊस 2 तास बरं आमच्या इथे. दिल्ली म्हणजे खूप मोठी आहे, तुम्हाला माहीत आहे. महाराष्ट्र आपण म्हणतो, महाराष्ट्र किती काय मोठं असतं, तसं दिल्ली आहे. तर इथं झालं आहे पाऊस, पण कुठं आहे इथे? आज कालच झाला आहे रात्री मेन म्हणजे थोडासा, नाहीतर कधी होत नाही पाऊस. तर कुठे दिसतंय का तुम्हाला? हे हो का पाऊस तरी वाटतोय का? भयानक आली बघा ही विमान. सुट्टी देत नाही विमान. हा हा, तर तुम्हाला सांगते, तर अशी करते खूप भयानक. मॅगी बघू आपली, काय सांगायचं, लय म्हणजे लय. आपलं पाणी संपलं का बघत होते. दादा बसलाय. अचानक 5:30 वाजता मेसेज आलाय शाळेचा की पाऊस खूप झालाय, शाळा बंद झाली. सोनू कहाँ चला गया तू? असा आलेला आहे. त्यांचा अभ्यास चालू आहे सोनू पिलूचा. क्यों आ गया इधर?
मैं पढ़ाई कर रही हूँ, मुझे दिखाओ.
हाँ, पढ़ा नहीं. किशा ने शॉर्ट पहना है ना ऊपर का, अभी कुछ भी डरना लग रहा है मुझे. देखिए होगा पिलू अभ्यास करते. गायू बसलेली आहे, गायूला दाखवू शकत नाही कारण गायूने हाफ शॉर्ट घातलाय वरचा पण.
मैं चॉकलेट खा रही हूँ.
चॉकलेट खाली है पिलू. बोल ना, हाय गुड मॉर्निंग करो ना.
हेलो, नमस्ते सबको, गुड मॉर्निंग. तो हाँ, गायो भी इधर ही है और मैं अब यहाँ पे पढ़ाई कर रही हूँ. मेरा एग्जाम चालू होने वाला है ना, इसीलिए तो मैं तैयारियाँ कर रही हूँ. तो अभी मम्मा क्या दिखा रही है आपको स्पेशल, आप सभी देख लेना.
गायूचं शॉर्ट ड्रेस आहे ना गायूला, म्हणून दाखवणं झाले मी. तर तुम्हाला चला सांग, रात्री गायूची आणि संतोषची काय करामत झाली हे दाखवते. तर माझ्या बहिणीनं मला खूप भरभरून प्रेम दिलं आहे माझ्या चॅनलसाठी. माझं चॅनल लवकर बरं व्हावं, मला लई म्हणजे लई त्रास होतोय. सोनू, स्टँड दे दे थोडासा. आपण ठेवलेला आहे, किशाचंच ठेवतो बरं का. हा आहे किशाचा फोटो. एक मिनिट. हां, काय रात्रभर संतोषला पण डोळ्याला झोप येऊन देत नाही. तुम्हाला दाखवते किती वेळा कॉल केलेला आहे तिनं. हे पापाजी, बाबांचा नंबर, बाबांचा कॉल आलेला. हे बघा, सोनूचा मित्र आहे हा. हे संतोषचा सकाळ सकाळ बोलून झालेला आहे आत्ता. किती? एक मिनिट. 8 वाजून 51 मिनिटाला. हे आत्ताच आहे. जस्ट मी झोपलेली आणि संतोषचा कधी कॉल आला होता बघा सकाळी. हे बघा, नाही नाही, रात्रीचे आहे हे. संतोषचा हे जेव्हा आला होता का काय? हां हां हां, हे बघा, 7 वाजून, नाही, हेच आहे, हेच आहे. संतोषचा सकाळ सकाळ आलेला 7 वाजता. तर मी झोपते म्हटलं, पाऊस संतो आहे आणि तर शाळा सुट्टी झाली, ते झोपला. तर बघा, 11 वाजल्यापासनं कॉल होतं. ह्या कॉलला किती वेळ, सात वेळा केलेला आहे. दुसरा तिनं डिलीट, एक वेळा पाच वेळा केलेला आहे. तर बघू शकता, ही गायू ना, हां, मॅसेज बघितला, थोडंसं स्क्रीन टचचं हात लावलं तर ही आहे. तर ही बघू शकता, ही रात्री 12 वाजेपर्यंत, रात्री 12 वाजेपर्यंत, 12, किती, 12 वाजेपर्यंत गायू आणि एक मिनिट, एक मिनिट, तर मी आली ठेवून, काय आली? मॅगी. तर सोनू, सोनू अभ्यासाला बसतोय आणि काय नाही का टेन्शन घेऊ. हाँ, उसी को निकाल दे प्लेट में और उसी में डाल के बना लो. पिलू पण मॅगी मागते, आता आणलेत न्यूट्री चॉईस. तर हा ड्रेस कसं वाटतं पहिलं सांगा. लई लूज आहे आणि मीटरवर घेतलेला त्यावेळी राजश्री असताना. हे बघा, माझं ड्रेस किती लूज झालेला आहे आणि पण चांगला दिसतोय. तिथून आल्यापासून अजून खराब झाली. बाबा म्हणत होते रात्री, बाळा, म्हणजे डोवर असतात ना, चेहरा बघितला माझा, आली बघा, एक मिनिटात तर जाईल आलीच. आणि माझ्या ताई म्हणते ती, "जय दीदी, तू तिथनं इतक्या जवळ ना बघतीस, आम्ही कधी जवळ ना का बघितलं नाही. एअरपोर्ट माझ्या जवळच आहे इथं, एअरपोर्ट इथं आहे जवळ." झोपूनच येत नाही. तुला काय सांगू ताई, झोपूनच येत नाही विमान. तर का नाही, बाबा मला म्हणले थोडस रात्री म्हणजे डोर दिसली असेल. संतोषला गायूनं कॉल केला रात्री 12:30 वाजेपर्यंत. संतोषला झोपून देत नव्हतं. सोनू तो असं करत होता, असा म्हणजे डोळं झाकत होता. ए गायन्या, ठेव की. अभी नहीं आना, तुम शॉर्ट पहना जा बाबा. भीती वाटायला लागली स्ट्राईक आल्यापासून. ए जावा जावा. ए जा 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 ये, जा गाय. मामा के बारे में और तेरे बारे में बताती हूँ. हाँ? थांबा थांबा थांबा, सोडून येते. तर काय झालंय माहितीये का?
गायला लई इथंच उभा राहिले. गावात तो गेला, तिथं बघितलं, तो म्हणला पारायण आहे चालू, गावातला पारायण चालू आहे. तिथनं बाहेर आला, म्हणला की मैं बाद में करूंगा. तो किती कुठं असू द्या, कॉल केला की लगेच उचलून तो पण करतो, त्याला पण करमत नाही. तर आ हाँ ठीक आहे, तोड द्या शिसा. हा, त्यामुळेच तुम्हाला मला व्हिडिओ बनवण्याचा कारण आहे. तिनं आठवण पण दिली बघा. तर रात्री पप्पा गेले होते पार्टी. गायूना बोलत बोलत टॉपिक चुकवते, असं करते. त्यामुळं कुणाला कळतं, कुणाला कळत नाही, ती पण समजून घेते. तुम्हाला कधी काय म्हणत नाही तुम्ही. पण एक गोष्ट अशी आहे, गायूने कॉल केला, संतू मामा तिथं होता, डुओवर दाखवलं तरी पण बोलला. तर मी म्हटलं, बाबा ठेव, गावातला आवाज लई येतोय. त्याच्यानंतर का नाही ती ऐकत नव्हती. मग बाबांना कॉल केला, बाबा बसले ते घरी. मग मला बघितलं थोडंसं, ठीक आहे. सोनू, सीसा का रखा बेटा? मला बघितलं तर म्हणजे सोन्या, मला सोन्या म्हणते, तुम्हाला पण माहित आहे. हा बाबा म्हटलं, थोडंसं नीचे झोप तू, बनियन मध्ये करा, नीचे झोप बाबा. काय मला लई भीती वाटायला लागली अचानक. तू शीशा का टूट के पडा? लेके लेके आओ, इधर रखो. हा, तुम जाओ उधर. गाईला पण शॉर्ट घातलंय ना, गरमी आहे. जाऊ, श्वास घेऊ शकत नाही एवढी गरमी आहे. दुसऱ्या रूममध्ये आली, गाय काय ऐकत नाही, शॉर्ट घातलेला आहे. मग दुसऱ्या रूममध्ये सांगावं तर बाबांनी माझा म्हणजे, बाळा तू ही व्हिडिओवर येवर चेहरा दाखव. तर म्हणत होते, तुझं हे सगळं उतारले, औषधं गोळ्या सुजलेली. जाताना घरी गेली तर ह्या नसा फुगलेल्या, काळं निळं झालेलं माझा हात पाय कुठं कुठं, सलाईन लावलेली, ग्लुकोज चढवलेला. परत आली बघा. मी म्हटलं ना, डोक्याला त्रासच आहे माझ्या, लई त्रास होतो मला. तर सगळंच का नाही शिरा फुगलेल्या आणि हाताच्या सगळ्या काळा निळा झालं होतं. चेहरा असा काळा कुठं एक विचित्र भाजल्यासारखा चेहरा औषधानं. मी पहिली पण सांगत होती ना जेव्हा घरी जायच्या आधी की माझा चेहरा सुजल्यासारखं, डोळे ही सुजल्यासारखं झालंय. मग ते सुजल्यासारखं झालेलं राजश्रीचं पण कसं सुजलेलं औषध गोळीमुळं. आली बघा गाई बाजूला. रुक जा पिलू, अभी उधर रुक जा. त्यामुळं ना बाबाला म्हणलं, बाबा म्हणले, बाळा हे सगळं सुकलंय बघ तुझं, लय चांगलं झालंय, राहून दे. हा.
बुद्धि का
हाँ, बुद्धि का देती हूँ मैं, जाओ तुम लोग. तर बाबा बघितलं चेहऱ्याला, बाबांनी सांगितलं, हे सगळं सुकलंय बाळा, तब्येत पण खराब झाली, असू दे, अशीच राहा आणि जेवण पाणी व्यवस्थित खा, ठेवत जा. गोळ्या औषधं चुकवायची एक पण नाही, कारण राजश्रीला चुकवून आमचं काय घडलंय ती त्यांना पण माहीत आहे. औषध पाणी चुकवायचं नाही. आणि परत त्यात संतोष आला, बोलून एक तासभर ठेवलं तर रात्री 1 12:30 वाजून गेल्या तरी काय संतोषला पेचा सोडना. पप्पा आले तोपर्यंत 12:30 पर्यंत पार्टीवरून. त्याच्या आधी बघा गायूनं काय केलं ही बघा.
ओ नो, पडले, त्याला उचलते. ही बघा शिसा. शिसा मी थ्रेडिंग करायचं असतं ना मला, म्हणून मी आरसा ठेवते का नाही. आणि कुठं तुमचे जावईना टीडी वगैरे जायचं असतं बाहेर, तर दाढी सेविंग वगैरे करायला स्वतःच्या बॅगमध्ये हे ठेवून जाते. तर ती काय ना काय ना काय राजश्रीसारखं मेकअप करत असती. आम्ही खेळत खेळत ह्याच्यावर पाय ठेवला, ह्याच्यावर पाय ठेवलं, ती फुटलं का. मग आल्या आल्या आम्ही घाबरलेली, जावाई बापूंना नाही सांगायचं म्हणून. आल्या आल्या पप्पांना खबर देते, फोनवर आहे, फोन फेकला संतोषचा, "पप्पा, मैंने शीशा ऐसे ऐसे पैर लेग रखा और तोड़ दिया ना." काय म्हणते ग? मी म्हटलं, काय नाही, बूट वगैरे काढा आणि फ्रेश व्हा तुम्ही. तर ती जाऊन आले आले आणि पोटावर जाऊन पडल्या. मोबाईल चालूच आहे. संतोष ठेव ना ही. आम्ही का मी कट केला किती वेळ तरी, ठेवू दे तिला, झोपू दे. तिचा डोळाच उघडत नव्हता संतोषचा. तरी नाही, रडून रडून फोन लावत होती. "नहीं, मैं चंतू मामा को लगाऊंगी, मैं भगाऊंगी नहीं." म्हणजे भगाऊंगी नाही म्हणजे काटूंगी नाही. तरी पप्पाला सांगते पोटावर, "पप्पा, मैंने लेग देग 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 मैंने ऐसे रख किया, चीचे पे देग रख के मैंने तोड़ दिया." तर काय तोडलं? तर मी म्हटलं, तिनं आरसा तोडलाय. हा, पायात तर नाही घुसलं, तिकडं राहिलं. म्हणजे पायात घुसलं तर किती ह्याच्यात पडलं असतं. आणि हिन ती लय खाली रात्री खवळलं. मी म्हणलं, मी किती जपून ठेवत असतो, ती लय करामत झाली म्हणून. किसू जा ना उधर. ती आलीच का नाही तोपर्यंत. ती पप्पा बरोबर म्हणते, तुला झाडू द्या बेटा. तर मी ठेवत असतो, तुम्हीच खाली घेत असता आरशाला कुठे ठेवलं की. मी खरं सांगते, 2 महिन्यात कधी मी थ्रेडिंग करत असताना त्यावेळेस घेते, त्याच्यानंतर हेच दोघे पिलू आणि गायूच असतं. तर मला शिव्या भेटते कधी पण गरम. पिलू छोड दे, रख दे. तर चला, रात्रभर संतोषच्या पिचा सोडत नाही ती रात्रभर. आणि 12:30ला तरी पण केलं, लाईट लगाव ना, ते पप्पांना जायचं असतं, 1 वाजत आल्या. हा, लाईट लगाव ना, भूत आएगा. भूत तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये स्वतः मी चोरून बनवते. त्या दोघं बोलताना कशी म्हणते, "चंतू मामा ऐसे करके मुझे बता रही थी, बता रहा है भूत." गायू क्या बोलता है? गायू
गायू तुम्हें काटू.
गायू क्या बोलता है? बोलता है
गायू मैं आपको काटू.
आपको काटू. गायू असं तोंड करती, असं करून कसं कसं करती, गायू आपको काटूंगा, आपको खाऊंगा. आली बघा, बघितलं का? लय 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 गायूच करामत असती. इधर ही बैठो, ये उठा के ले ना. तर चला, लय म्हणजे लय करामत झालेली आहे रात्री. अजून काय काय हे पायात घुसल म्हणून असं चाललेलं आहे. तर पाऊस एवढा नाही आमच्याकडे, तरी एवढं दिल्लीच्या कुठं कुठं कोपऱ्यात, दिल्ली आता खूप मोठा आहे, तिथं तिथं पडलं, पाऊस पडला तरी तसं म्हणते. न्यूजला दाखवते तर मला माहित आहे, न्यूज पण खूप वाढवून चढवून दाखवते. जसं युट्यूबवर काय केलं की चढून बढून ट्रोल करत नाहीत का, तसंच असतं न्यूजचं पण. हं? हा, कचरा मी फेकणार बेटा. तर बड़ी वाली थोड़ा सा थ्रेडिंग करने के लिए रख दे बेटा, तब तक छोटे छोटे कचरे में फेंक. अभी लाने तो एक बार थ्रेडिंग कर लेती हूँ. तर असंच असतं. तर चला, चॅनल माझे व्हिडिओ आवडत असेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. आणि हो का, माझ्या एवढंच प्रे प्रे करा, माझं स्ट्राईक पडलं ती लवकर माझ्या चॅनलवर अपलोड माझे व्हिडिओ व्हावे एवढीच प्रार्थना करते. आणि तुमचा आशीर्वाद आहे, लेट का होईना पण होईल व्यवस्थित. माझ्याकडून चूक झालेली आहे आणि मी चुकी काय झालेली, व्हिडिओ डिलीट करायचा नव्हता, तो व्हिडिओ डिलीट करून चुकी केलेली आहे. तर रात्री अजून बघितलंय कशामुळे झालेला आहे. जादा लक्ष देत नाही त्याच्यावर मी, कारण जादा टेन्शन मग आता मला मीरा मावशीचा पण कॉल आला होता, तू कशाला टेन्शन घेते, चालू आहे ना, सगळ्यांना माहीत झालंय ना, राजश्रीचा चॅनलवर टाकते ना, तू शांत राहा. एक तर दवा औषधं सगळ्यांचं तुम्हाला तीच टेन्शन असतं माझं, औषधं चालू आहे तर औषध खान शांत राहा. हां हां, तर असंच असतं सर्वांचं. त्यामुळे म्हटलं मावशी पण कॉल कॉल करून सांगितलं, जयू बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही, ती मनातलं सगळं काढून टाक, आज न उद्या चांगलं होईल तुझा चॅनल, तू कुणाचं टॉपिक घेतलेलं नाही, काय नाही. मी म्हणलं हो मावशी, तरी मनात वाटत होतं, आता तुमच्या आशीर्वादानं काय वाटेना, मनात काही भीती नाही काय नाही. 2 दिवस वाटत होतं हे असं का आलं, असं का आलं, ती चुक्या काय झाल्या मी करू नये म्हणून मी टाकणार आहे. बाळांचं माझ्या एक्झाम चालू आहे, ज्यामुळे मी प्रेशर त्यांना देऊ शकना झाले. तर शांत आता मी व्हिडिओ का नाही ह्याच्यानंतर काही टाकणार नाही, म्हणजे ह्याच्यानंतर व्हिडिओ येणार नाही माझा. सोनू पिलूचा घरातच सुट्टी पावसामुळे झालेली आहे, त्यांच्यावर फोकस करते, कारण गायूला घेऊन बसायला लागल, गायचा अभ्यास घ्यायचा आहे. सोनू पिलूकडे तिला सोडायचं नाही गायूला. तर चला काळजी घ्या. आणि मी गायूला काय काय खायला द्यायची, कशी द्यायची, हे सगळं काल व्हिडिओ टाकलेला आहे. कालचा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला मदत भेटेल. आणि धन्यवाद.